नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine Express. मित्रांनो, एक दोन दिवसापूर्वीच शरद पवारांनी एका खाजगी वृत्तवाहिनीला एक मुलाखत दिली आणि त्यामध्ये स्पष्टपणे शरद पवारांनी असं म्हटलं की चार जूनच्या नंतर देशातील अनेक प्रादेशिक पक्षांना आपलं अस्तित्व धोक्यात आहे की काय असं वाटायला लागेल. त्या आता त्यामध्ये प्रामुख्याने पश्चिम बंगालमधील ममता बॅनर्जींचा टी एम सी आणि ओरिसामधील नवीन पटनायक यांचा बिजू धन जनता दल आहेत. आता आंध्रमधील वाय एस आर अस पक्ष असेल किंवा तेलंगणामधील बी आर एस पक्ष असेल, या पक्षांचं अस्तित्व धोक्यात आलेलं असेल. कारण आता हे पक्ष, काही पक्ष इंडिया आघाडीत आहे, काही पक्ष स्वतंत्र लढतात आहे, पण यांचं अस्तित्व जवळजवळ चार जूनच्या नंतर राहणार नाही असं एक शरद पवारांना सांगायचं आहे. आता त्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्राचा पण एकंदरीत एक उल्लेख केला आहे की एन सी पी म्हणजेच आता जो त्यांचा N C P Sharadchandra Pawar पक्ष आहे, आता हा नवीन पक्ष आहे. आता तो काही दिवसापूर्वी राष्ट्रीय पक्ष होता, आता त्याचे दोन तुकडे झाले. आता शरद पवारांना त्यांच्या वयाच्या मानाने तो आता नवीन पक्ष, प्रादेशिक पक्ष टिकून ठेवणं अवघड आहे, तेव्हा राष्ट्रीय पक्ष होणं ही एक दूरची कवडी वाटते. आणि मग आता आपल्या पक्षाचं पण अस्तित्व धोक्यात आहे हे शरद पवारांना सांगायचे, पण शरद पवार नेहमी दुसऱ्यांच्या पक्षाचा नाव सांगून आपला पक्ष पण धोक्यात आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात. आता त्यामध्ये शरद पवारांना असं म्हणायचं आहे का की प्रादेशिक पक्ष मग उद्धव ठाकरेंचा उबाठा सेना आहेत, तो पण त्यांचं पण अस्तित्व धोक्यात येईल का? आता काही लोक तर सांगणार की उद्धव ठाकरे काँग्रेसमध्ये किंवा इकडं तिकडं कधीच जाऊ शकत नाही, किंवा हे जे यांचे जे अस्तित्व धोक्यात आले यांना कदाचित काँग्रेसबरोबर जवळीक करावे लागेल. कारण आता काँग्रेसची परिस्थिती अशी आहे की काँग्रेस एकटा पक्ष भारतीय जनता पार्टीला हरू शकत नाही.
आणि याच्यातला कुठलाही प्रादेशिक पक्ष भारतीय जनता पार्टीबरोबर टक्कर देऊ शकत नाही. पण झालंय काय, आता आपण जवळजवळ पाच सहा महिन्यापासून किंवा एक वर्षापासून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची तयारी पाहतोय. हे सगळे सत्तावीस अठ्ठावीस पक्ष एकत्र आले, यांना सर्वांना नरेंद्र मोदींना हरवायचे, पण विचार सर्वांचे अलग असल्यामुळं किंवा यांच्याकडं नीती किंवा नियम असे काही स्पष्ट नसल्यामुळं, चेहरा स्पष्ट नसल्यामुळं यांचे तोंड नेहमी फक्त वेगवेगळ्या दिशेने आणि फोटो काढण्यासाठी एकत्र येता येतात. मग या अशा वागण्याने नरेंद्र मोदींना हरवणं कितपत शक्य आहे, हेच शरद पवारांना इतर पक्षांना सांगायचं आहे. आता शरद पवारांना अस्पष्टपणे जे शरद पवारांनी सांगितले की आपण सर्वांनी जर काँग्रेसमध्ये सामील होऊन जर काँग्रेस पक्ष एक हाती मजबूत केला किंवा काँग्रेस पक्षाला जर ताकद दिली, मग त्यामध्ये अगदी टी एम सी असेल किंवा हे बाकीचे जे पक्ष आहेत, छोटे मोठे पक्ष ज्यांना आता अस्तित्व नाही राहिलं, काहींचे खासदार राज्यामध्ये देशामध्ये येणार नाही किंवा कोणाचे आमदारसुद्धा आता राज्यामध्ये निवडून येणार नाही, पण यांना प्रत्येकाला मोदीबरोबर जिंकायचे किंवा मोदीबरोबर यांना संघर्ष करायचा आहे. अशा वेळेस यांचं अस्तित्व टिकणारच नाही किंवा हे राजकीय पक्षांच्या भूमिकेमध्ये राहणार नाही. अशा वेळेस प्रत्येकाने वेगळं वेगळं जर लढलं तर ह्या पार्ट्या एक कदाचित अस्तित्वहीन होऊन जातील, ह्या पार्ट्या मरून जातील, ह्या राहणार नाही. अशी परिस्थिती कदाचित चार जूनच्या नंतर येऊ शकते. कदाचित हे दोन हजार एकोणतीसपर्यंत अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पडझड होईल किंवा दोन हजार एकोणतीसपर्यंत या बऱ्याचशा प्रादेशिक पक्षांचा काँग्रेसमध्ये विलय होऊ शकतो आणि काही पक्षांचा अगदीच मग भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा विलय होऊ शकतो. आता देशामध्ये दोन राष्ट्रीय पक्ष आहेत. आता आपण भारतीय जनता पार्टीची ताकद वाढलेलीच आहे किंवा या तिसऱ्या टर्ममध्ये भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदींची ताकद ही अजून पण वाढणार आहे. खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी सर्व दूरपर्यंत पूर्ण देशातील एक राष्ट्रीय पक्ष म्हणून आता समोर येणार आहे. काही काही राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार नव्हते किंवा भा भारतीय जनता पार्टी तिथपर्यंत प्रतिनिधित्व करण्यासाठी पोचली नव्हती, पण ह्या वेळेस केरळसारख्या त्यांच्याकडं कधी खातं न खोललेलं केरळ राज्य असेल किंवा तामिळनाडू असेल, अशा राज्यांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आपलं खातं खोलणार आहे. आणि पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीचं जे वाढतं जे काही आता अस्तित्व आहे, कदाचित येणाऱ्या ज्या काही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीचं बहुमताचं सरकारसुद्धा येऊ शकतं. आंध्रमध्ये परिस्थिती तशीच आहे किंवा आता ओरिसामध्ये काय परिस्थिती आहे, ओरिसामध्ये सुद्धा नवीन पटनायकांचं अस्तित्व धोक्यात आले, यांची पण अस्थिर परिस्थिती आणि इथं पण भारतीय जनता पार्टी कदाचित सरकार बनू शकतं. अशा प्रकारे शरद पवारांचं एकंदरीत म्हणणं आहे. आता जो बी आर एस पक्ष आहे, हा या बी आर एस पक्षाला तर खरं तर भारतीय जनता पार्टीने हरवलं नाही. तेलंगणामध्ये बी आर एस पक्षाला जे हरवले ते काँग्रेसने हरवले, पण ह्या बी आर एस पक्ष पण कदाचित काँग्रेसमध्ये याचं विलिनीकरण होऊ शकतं. तसं आता कर्नाटकमध्ये जे डी एस आहे, हा जे डी एस पक्ष भारतीय जनता पार्टीबरोबर आता लोकसभेला त्यांचं अलायन्स आहे. हा पक्ष दोन हजार एकोणतीसपर्यंत जवळजवळ आपल्याला पटलावर दिसणार नाही. एखादा दुसरा कोणी मुस्लिम नेता असेल तो काँग्रेसबरोबर निघून जाईल, बाकीची ही देवी गौडांची जे डी एस ही भारतीय जनता पार्टीबरोबर अलायन्स आता ठेवणार नाही, ती पूर्णपणे ते विलीन करून टाकतील अशी एक परिस्थिती आहे. आणि यांचं पण अस्तित्व आता नवीन पटनायकांचं काय आहे, नवीन पटनायकांचं आणि काँग्रेसचं काही सूत्र जमत नाही. कदाचित ही जी काही बी जे डी आहे नवीन पटनायकांची, ते सुद्धा आपलं विलिनीकरण भारतीय जनता पार्टीत करू शकतात. आणि बिहारमधील जे नितीश कुमारांची पार्टी आहे J D J D U, यांचं पण विलिनीकरण भारतीय जनता पार्टीत होऊ शकतं. दोन चार जे काही सेक्युलर नेते असतील, जे डी एचे असतील, काही मुस्लिम नेते असतील, त्यांचं ते कदाचित भारतीय जनता पार्टीमध्ये न येता ते आर जे डीमध्ये लालू प्रसादांच्या पार्टीमध्ये जाऊ शकतात. बाकी जे आपल्याला जे काही म्हणायचं आहे की शरद पवारांना असं म्हणायचं आहे की आमचं जे काही विचारधारा आहे, आमची विचारधारा ही गांधी नेहरू घराण्याशी संलग्न आहे. आम्ही गांधी नेहरू घराण्याशी त्यांच्या विचाराचा वारसा घेऊन पुढं जातो किंवा महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचे विचार आम्ही पुढे ने नेतो किंवा यशवंतराव चव्हाणांचा वारसा आम्ही पुढे नेतो. आता आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर तर कधीच जाणार नाही, पण मग आम्ही काँग्रेसमध्ये आमचा विलय होऊ शकतो, अशा पद्धतीचे सुचवात पण त्यांनी केलेले. आता उद्धव ठाकरेंचं काय, तर उद्धव ठाकरेंची अवस्था आहे की त्यांना शरद पवारशिवाय ते काहीच करू शकत नाही. शरद पवार जिथं बस म्हणतील तिथं बसतील, शरद पवार उठ म्हणतील तिथे उठतील, अशी परिस्थिती इतकी लाचारी उद्धव ठाकरेंवर शरद पवारांनी आणून ठेवली. शरद पवारांशिवाय त्यांचं अस्तित्व या महाराष्ट्रामध्ये राहणार नाही. त्यामुळं शरद पवारांबरोबर फरफटत कदाचित उद्धव ठाकरेंना सुद्धा आपली ही जी काही उबाठा सेना पार्टी आहे कदाचित ती काँग्रेसमध्ये विलयन विलय त्यांचा त्या पार्टीचा करावा लागेल. त्यांची पण अस्तित्व त्यांचं धोक्यात आहे. आता पुढे जाऊन त्यांना ही पार्टी नको, काहीच नको, आपला विलय सोनिया गांधीच्या काँग्रेसमधून करून टाकायचा आणि मग आपण या महाराष्ट्रामध्ये स्वतंत्रपणे नुसते आपल्या उड्या मारायला मोकळे. नाहीतरी आता उबाठा सेनेचं महाराष्ट्रामध्ये काय अस्तित्व आहे? कारण ह्या सगळ्या गोष्टी शरद पवारांना ह्या कधी सुचल्या? त्यांना आता ह्या ज्या तिसऱ्या फेजचं निवडणूक झाली त्यामध्ये बारामती होती. बारामतीची निवडणुकीचा निकाल अगदी शरद पवारांना समजला आहे आणि शरद पवारांना निकालाची जी काही चाहूल लागली की आपलं अस्तित्व आता इथं बारामतीमधून सुद्धा संपलंय. सुप्रियाताई सुळे कदाचित बारामतीमधून पराभूत होऊ शकतात. आणि मग त्यांनी जे सिग्नल दिले की आता आपल्याला जर नरेंद्र मोदींना हरवायचं असेल किंवा नरेंद्र मोदींशी दोन हजार एकोणतीसमध्ये जर टक्कर द्यायची असेल तर आपल्याला असं वेगवेगळं लढून चालणार नाही. आपण जर काँग्रेसबरोबर सर्वांनी विलय करून घेतला तर काँग्रेसची ताकद पण वाढेल आणि काँग्रेस मजबूत होईल आणि एक हत्ती कुठला तरी आपल्याला निशाणसुद्धा मिळेल या विचारांनी शरद पवारांनी ती मुलाखत दिलेली आहे. खरं तर शरद पवारांना आता त्यांचं स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करायचं आहे. शरद पवारांचं वय पाहता शरद पवारांना आता आपल्या मुलीच्या बाबतीत आता त्यांची जी खासदारकी आहे उद्या ते चार जूनच्या नंतर शरद पवारांची मुलगी सुप्रिया सुळे जेव्हा या त्यांचा पराभव होईल तेव्हा त्या खासदार नसणार आहे आणि त्यांना असं वाटतं की आपल्या मुलीला आपण राजकारणात आणलं आणि आपल्यासमोर त्यांचा पराभव होतोय. आता आपल्याला जर या परिस्थितीमध्ये जर आपण काँग्रेसमध्ये जर त्या पार्टीचा विलय केला नाही तर पुढची सुप्रिया सुळेंची जी काही राजकीय वाटचाल आहे ती बंद होऊन जाईल. त्यामुळं आपल्याला सुप्रिया सुळेंच्यासाठी किंवा आपल्या मुलीसाठी आपला या पक्षाचा जो काही थोडाफार शिल्लक पक्ष आहे त्याचं विलनीकरण काँग्रेसमध्ये करून सुप्रियाताईंना कदाचित राज्यसभा आपण काँग्रेस करून मिळून देऊ शकतो. आणि मग इकडं थोडंफार भारतीय जनता पार्टीकडं सुद्धा फोनाफोनी करायची आणि भारतीय जनता पार्टीबरोबर फोनाफोनी करायची, कदाचित बा भारतीय जनता पार्टीच्या केंद्र नेतृत्वाशी पण फोनाफोनी करायची आणि उद्धव ठाकरेला बाकी कुणी फोन करू नये याची काळजी घ्यायची. उद्धव ठाकरेंना भारतीय जनता पार्टीबरोबर जाऊनच द्यायचं नाही. कदाचित भारतीय जनता पार्टीला कित कधीतरी असं वाटतंय की उद्धव ठाकरेंनी पण बरोबर यावं. नरेंद्र मोदींनी सुद्धा एक मुलाखतीत असं म्हटलं होतं की एक फोन उद्धव ठाकरेंनी जर माल केला तर या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात. पण उद्धव ठाकरे नेहमी या शरद पवारांच्या आवाजात आवाज मिक्स करतात. उद्धव ठाकरेंना हेच समजत नाही की नरेंद्र मोदी जर आपल्याविषयी पॉझिटिव्ह असतील तर आपण त्या वेगळ्या मार्गाने त्याचा विचार केला पाहिजे. पण त्यांना इतकं रॅडिकल शरद पवारांनी केले की ते फक्त आता शिव्या लाखोल्या आणि अशा प्रकारचं त्यांचं जे काही खालचं वर्तन चालू आहे त्याच्यामुळं नेते दूर जात असतात, मतभेद होण्यापेक्षा मनभेद होत असतात. आणि मग आता त्यांना अक्षरशः उद्धव ठाकरेंना शरद पवारांबरोबर फरफटत जावं लागण्याची परिस्थिती निर्माण झाली. आता कधी कधी लोक म्हणतात की भारतीय जनता पार्टीचं इतकं मोठं आता संघटन आहे, मोठा विजय होणं होईल, तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील, मग नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टी विरोधी किंवा काँग्रेसचे लोक फोडून आपल्याकडं का घेतात? तर ते एक परिस्थिती अशी असते की आपला पक्ष तर वाढवायचा असतोच, हे एक नंबर कारण आहे, आणि दुसऱ्याचा पक्ष कमजोर करायचा असतो, त्याच्यासाठी सुद्धा लोक बाहेरून घेतले जातात. आपलं संघटनही वाढवायचं आणि दुसऱ्याचा पक्ष फोडून त्यांचा पक्ष कमजोर करायचा. आता यामध्ये अनेक जे काही सुरुवातीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी मोठं केलेले पक्षातील जे काही नेते ते पण नाराज होतात की आपण मग आम्ही काय करायचं, बाहेरून आलेल्या लोकांना तुम्ही काही लोकांना पदं देतात, लगेच आमदारकी देणार, लगेच खासदारकी देणार. तर पक्ष जेव्हा मोठा होतो तर हा क्रायसिससुद्धा येतो. पण या सगळ्या गोष्टी मोठा पक्ष म्हणून नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टीतील अनेक जे नेते हे प्रश्न हळूहळू सोडवत असतात. आणि आज तरी अशी परिस्थिती आहे की नरेंद्र मोदींना आणि भारतीय जनता पार्टीला दोन हजार चोवीस सोडा पण दोन हजार एकोणतीसला सुद्धा हरवणं मुश्किल आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये काही फैसले हे नरेंद्र मोदी दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीसमध्ये अतिशय चांगले घेतील. त्यामध्ये भ्रष्टाचाराविरोधी अतिशय मोठे कडक कायदे किंवा हे इलेक्शन एक इलेक्शन किंवा एक देश ह्या सगळ्या गोष्टी किंवा समान नागरिक कायदा ह्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी होण्याची शक्यता आहे. आर्थिक सुधारणासुद्धा देशामध्ये चांगल्या पद्धतीने येण्याची गरज आहे आणि ती नरेंद्र मोदी न न- नक्कीच यामध्ये सुधारणा करतील. लोकांना, गोरगरीब लोकांना ज्या काही सुविधा पाहिजे त्याच्यात सुद्धा सुधारणा होण्याची शक्यता आहे. लोक गोरगरिबांना घरं मिळण्याची पण शक्यता दाट आहे, कारण तीन लाख घरं पण या चार पाच वर्षामध्ये देण्याची घोषणाच त्यांनी जवळजवळ करून टाकली. त्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींचं तिसऱ्यांदा सरकार येते हे शरद पवारांनी मान्य केले आणि प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व कसं धोक्यात आहे आणि मग आम्ही कसं काँग्रेसमध्ये आमचा विलय करू शकतो हेच शरद पवारांनी अगदी स्पष्ट शब्दात सांगितले. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.